गुरुवार हा गुरूंचा वार आहे, पण गुरुवार हा भगवान विष्णूसाठी सुद्धा समर्पित आहे. या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारी असे काही उपाय तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या घरात लक्ष्मी अखंड वास करेल. भगवान श्रीहरी विष्णू चराचरामध्ये वास करतात, आपलं पालनपोषण करायचं काम ते करतात. मग गुरुवारी जर आपण विष्णुप्रिया असलेल्या तुळशीची पूजा केली तर गुरुवारी तुळशीची पूजा करताना तुळशीला कच्चं दूध अर्पण करावं. दूध अर्पण केल्यानंतर हळद कुंकू अक्षदा लावून तुळशीची पूजा करावी. सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावावा. हा झाला पहिला उपाय. बऱ्याच घरात तुळशीची पूजा करण्याच्या आधी उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं जातं. हळदीचं लेपन करण्यासाठी हळद घ्या, गुलाबजल घ्यायची गरज नाही, फक्त गोमूत्र, हळद आणि गोमूत्र आणि पाणी यांचं एकत्रित मिश्रण करावं. ते आपल्या उंबऱ्यावर लावावं. उंबरा नसेल तर खालच्या भिंतीला लावला तरी चालेल, जो खालची फरशी असते त्याला. उंबरा ही आपल्या घराची सीमारेषा आहे, म्हणून तो आपल्या घरात उंबरा आवर्जून असावा. उंबराला हळदीचं लेपन करून झाल्यावर मुख्य दरवाजासुद्धा स्वच्छ साफ करावा. मुख्य दरवाजा साफ करून झाल्यावर मुख्य दरवाजाच्या वरती असलेल्या गणपती बाप्पांच्या प्रतिमेला वंदन करावे, पूजा करावी. पूजा करून झाल्यावर नंतर तुळशीची पूजा करावी. तुळशीची पूजा करून झाल्यावर गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे. तुमचे जे कोणी गुरु असेल त्यांची पूजा करावी, त्यांचं चरित्र, नामस्मरण, मनन चिंतन पठन करावे. गुरु सर्वसाक्षी गुरु आहे. तुमच्या आयु आयुष्याला योग्य दिशा देणारे हे गुरु आहे. गुरु तुम्हाला घडवतात, गुरु तुम्हाला तारतात. ह्याच गुरूंची सेवा आपल्याला योग्य पद्धतीने करायची असते. आता गुरूंची सेवा तुम्ही जर स्वामीचरित्र सारामृताचं पठण करू शकलात तर ते करावं. गुरुचरित्रातला चौदावा अध्याय पठण करायची इच्छा असेल तर ती करावी. साईबाबांचे भक्त असाल तर नक्कीच तुम्ही साईबाबांची फोटो पूजा करू शकता, साई चालिसा पठण करू शकता. जे तुम्हाला साईबाबांच्या संदर्भात, तुमच्या गुरूंच्या सं संदर्भात ज्ञात आहे, जी माहिती तुमच्याकडे आहे, जे स्तवन, स्तोत्र, मंत्र, आरत्या जे तुम्हाला माहिती आहे त्याचं योग्य त्या पद्धतीने पठण करावं. गुरूंची सेवा करून झाल्यावर दिवसभरात तुम्हाला विष्णू सहस्रनामावली किंवा विष्णू सहस्रनाम ह्या दोन गोष्टींचं पठण करायचं आहे. हे गोष्टी तुम्ही ऐकू शकता किंवा तुम्ही वाचू शकता.
वाचल्याने नक्कीच तुम्हाला त्याचा जास्त चांगला फायदा बघायला मिळेल. भगवान विष्णू हे चराचरामध्ये वास करतात. त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी म्हणून आपल्याला गुरुवारी लक्ष्मी प्राप्ती संदर्भात काही सेवा करायच्या असतात. पण बघायला गेलं तर माता लक्ष्मीला ही भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे कधीच कशाची कमी पडत नाही. मग भगवान विष्णूंची सेवा जर आपण गुरुवारी केली तर नक्कीच आपलंही भाग्य बदलेल. भाग्य बदलायला वेळ लागणार नाही. विष्णू सहस्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. जे तुम्हाला शक्य असेल त्याचं तुम्ही पठण करू शकता. भगवान विष्णूंची सेवा झाल्यावर केळीच्या झाडाची पूजा देखील करावी. केळीच्या झाडांमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे. गुरुवारी जर तुम्ही केळीच्या झाडाची पूजा केली तर नक्कीच तुमच्याकडनं भगवान श्रीहरी विष्णूंची खूप मोठी सेवा घडणार आहे. आता या केळीच्या झाडाची पूजा कशी करायची? सकाळी जल अर्पण करावे. हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे असेल तर तुम्ही करू शकता. तिथे एखादं आसन घ्यावं, आसनावर तुम्ही बसू शकता आणि विष्णू सहस्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करे केला तरीही तुम्हाला खूप चांगले परिणाम बघायला मिळतील. दर गुरुवारी असं तुम्ही क्रमशः एकवीस गुरुवार जर केले तर नक्कीच तुमच्या घरातल्या आर्थिक अडचणी खूप कमी होतील. आर्थिक अडचणीचा त्रास तुम्हाला जर शारीरिक मानसिक कष्ट उद्भवत असेल तर नक्कीच तुम्हाला यातून मार्ग मिळेल. भगवान श्री हरी विष्णू जगाचं पालन करता तर ते तुमचं माझं पालन का नाही करणार? फक्त त्यांची सेवा करणं महत्त्वाचं आहे आणि ते प्रत्येकाने तेवढं आत्मसतेने केलं पाहिजे. नक्कीच आपल्या परमेश्वराची कृपा प्राप्त होते. गुरुवार म्हटलं तर एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. विष्णू स्वरूपात घरात मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची पूजा करावी. भगवान बालाजींची पूजा करू शकता, बाळकृष्णाची पूजा करू शकता, साईबाबांची पूजा करू शकता. तुमच्या घरात ज्या देवांचं स्थान आहे, भगवान विष्णूंचे एक हजार नावं आहे. भगवान विष्णूंनी विविध अवतार धारण केला होता. तुमच्या घरात पांडुरंगाची मूर्ती असेल त्याच्यासमोर बसूनही तुम्ही सेवा करू शकता. ज्यांच्या घरात भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल त्यांनी तुळशीपत्र अर्पण करावं. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीला विष्णुप्रिया म्हणून ओळखलं जातं. म्हणून आपल्याला भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यालाही तुम्ही त्यालाही तुळशीपत्र अर्पण करू शकता. पांडुरंगाची मूर्ती असेल त्यांनाही तुळशीपत्र अर्पण करू शकता. सर्व स्वरूप श्री भगवान श्रीहरी विष्णू आहे.
त्यांच्या स्मरणार्थ तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तुळशीपत्र अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा. आयुष्यात येणारे संकट, दुःख, त्रास भगवान श्री हरी विष्णू सगळ्यांचेच कमी पडतील, सगळ्यांनाच सुख मिळेल. कधीही कुठे कोणी उपाशी राहणार नाही. प्रत्येकाच्या घरात अन्नधान्याचे वास होईल. जो प्रामाणिकपणे भगवान विष्णूंची सेवा करत असतो त्यांच्यावर आपोआप लक्ष्मी माता प्रसन्न होते, कारण तिला देखील भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करणारा व्यक्ती प्रिय असतो आणि भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. तुम्ही आम्ही सगळेजण मिळून चला भगवान विष्णूंची सेवा करूया. दर गुरुवारी ज्या काही सेवा, जे काही उपाय सांगितले आहे ते आवर्जून करा. याचा तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. धन्यवाद. स्वामी समर्थ.